शाळांतून सहशिक्षण दिले पाहिजे हा मुद्दा आता वादाचा राहिलेला नाही. या वाक्यातील उद्देश विस्तार आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, वादाचा हा दिले मुद्दा असे आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि खाली पुन्हा पर्याय दिलेले आहेत, याच्यामधले कोणते बरोबर आहेत. ठीक आहे, आता आधी लक्षात घ्या, आपण वाक्यातला उद्देश आधी बघू काय आहे. ठीक आहे, उद्देश म्हणजे काय? एखादं विधान ज्याला उद्देशून केलेलं असते त्याला वाक्यातील उद्देश म्हणतात आणि कर्ता हा वाक्यातील उद्देश असतो. ठीक आहे, आणि कर्त्याशी संबंधित शब्द जे आहेत, कर्त्याची विशेषण असतील किंवा कर्त्याशी संबंधित शब्द असतील, त्यांचा समावेश उद्देश्य विस्तारामध्ये होतो. कारण कर्ता म्हणजेच उद्देश असतो आणि कर्त्याशी म्हणजेच उद्देशाशी संबंधित शब्द, उद्देशाची विशेषणे यांचा समावेश कशामध्ये होतो? उद्देश्य विस्तारामध्ये होतो. मग आता या वाक्यातलं उद्देश काय आहे? शाळातून सहशिक्षण दिले पाहिजे हा मुद्दा आता वादाचा नाही. वादाचा नसणारा काय मुद्दा? मुद्दा हा जो शब्द आहे हे उद्देश्य आहे. हे काय आहे? उद्देश्य आहे. हे उद्देश्य आहे, हे लक्षात घ्या. आता मुद्द्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? शाळेतून सहशिक्षण सहशिक्षण दिले पाहिजे हा मुद्दा. मग आता हे बाकीचे पर्याय तर काय आपल्याला दिलेले नाहीत. या पूर्ण वाक्याच्या ऐवजी हा आलेला आहे आणि म्हणून हा हे या मुद्द्याचं विशेषण आहे आणि म्हणून हा हे कशामध्ये येणार? उद्देश्य विस्तारामध्ये येणार. हा हा शब्द मुद्द्याबद्दल विशेष माहिती सांगतो आणि त्या हाचा अर्थ काय? कोणता मुद्दा? तर शाळातून सहशिक्षण दिले पाहिजे. मग इथे आपल्याला पर्याय तसं काही दिलेलं नाही, त्यामुळे हा हे काय असेल? आपलं उत्तर असेल. आणि म्हणून आपल्या पर्यायामध्ये फक्त ब बरोबर हा पर्याय आपलं उत्तर असेल आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय आपलं उत्तर. लक्षात आलंय? तर इथे उद्देश्य मुद्दा आहे आणि उद्देशाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, त्याचा समावेश उद्देश्य विस्तारामध्ये होतो आणि तो शब्द आहे हा. Okay, yes.